नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. आपण लग्नासाठी स्थळ शोधत आहात का? खूप प्रयत्न केले पण लग्न काही ठरत नाही, सुयोग्य जोडीदार मिळतच नाही, अशी तुमची समस्या आहे का? मित्रांनो, प्रत्येक समस्या समाधान घेऊन येते, त्यामुळे खचून न जाता जोडीदार शोधायचा हा जो प्रवास आहे तो थांबवू नका. आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या आयुष्याचा सुयोग्य जोडीदार शोधण्याचा मार्ग सापडणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका वधूवर मेळाव्याची माहिती सांगणार आहे, ज्यात तुम्ही नक्कीच सहभागी होऊ शकता. हा मेळावा नक्की कोणासाठी आहे, तो कोणी आयोजित केला आहे, कोणत्या तारखेला आहे, किती वाजता आहे, ह्याचं ठिकाण काय आहे, नाव नोंदणी शुल्क किती आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळणार आहेत उपयुक्त टिप्स, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, जर तुम्ही आपलं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, म्हणजे यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. वळूया आजच्या विषयाकडे. उच्च शिक्षित सर्वजातीय वधूवर परिचय संमेलन. या वधूवर मेळाव्याचं आयोजन केलं आहे विवाह क्षेत्रात गेली अनेक वर्षे चांगलं काम करणाऱ्या जगदंब फाउंडेशन संचालित मराठी सोयरीक संस्था या वधूवर संस्थेने. सर्व जातीतील उच्च शिक्षित वधूवरांसाठी या वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व जातीय, सर्व वयोगटातील उच्च शिक्षित अविवाहित वधूवरांसाठी हा मेळावा खुला आहे. वधूवरांनी जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्यात उपस्थित राहावे. हा मेळावा श्री अशोक कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवारी म्हणजेच 8 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित करण्यात आला आहे. मेळावा जरी शुक्रवारी असला तरी तो नोकरी व्यवसायाच्या वेळेनंतर म्हणजेच संध्याकाळी आयोजित केला आहे आणि त्यामुळे वधूवरांनी जास्तीत जास्त संख्येने मेळाव्यात सहभागी व्हावे. मेळाव्याची वेळ आहे संध्याकाळी 7 वाजता. हा मेळावा कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. हा मेळावा ऑनलाईन पद्धतीने घेतला जाणार आहे आणि म्हणून तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असलात तरी हा मेळावा अटेंड करू शकता तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपद्वारे. या मेळाव्याची लिंक मराठी सोयरीक या वधूवर संस्थेचे प्रतिनिधी तुम्हाला उपलब्ध करून देतील. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. या वधूवर मेळाव्यात वधूवरांनी स्वतः सहभागी होणं बंधनकारक आहे. या वधूवर मेळाव्यात वधूवरांची ऑनलाईन पद्धतीने भेट होणार आहे. या मेळाव्याचे सहभाग शुल्क आहे 0 रुपये, 0. हो, हा मेळावा पूर्णपणे विनामूल्य आहे. मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी आधी नाव नोंदणी करणे गरजेचं आहे. मेळाव्यासाठी नाव नोंदणीची शेवटची तारीख आहे 6 ऑगस्ट 2025. त्यामुळे वेळ वाया न घालवता जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्यात नाव नोंदणी करा. आता वळूया उपयुक्त टिप्सकडे. तुम्ही ज्या मोबाईल किंवा लॅपटॉपद्वारे मेळावा अटेंड करणार असाल त्याची माईक सिस्टम आणि स्पीकर्स जरूर तपासून घ्या. मेळावा सुरू होण्यापूर्वी 10 मिनिटं आधी तयार राहा आणि लिंक क्लिक करून जॉईन करा.
मेळावा सुरू असताना पूर्ण लक्ष द्या आणि आपली माहिती व अपेक्षा योग्य पद्धतीने सर्वांसमोर मांडा. मग मित्रांनो, वाट कसली बघताय? जर तुम्ही लग्नासाठी स्थळ बघत असाल तर जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्याचा तुम्ही लाभ घ्या. यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आपल्या ओळखीतील, नात्यातील, मित्रपरिवारातील लग्न योग्य बांधवांना आणि भगिनींना, त्यांच्या पालकांना या व्हिडिओची लिंक जरूर पाठवा आणि जास्तीत जास्त विवाह जुळावेत यासाठी प्रयत्न करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.